नमस्कार, मी ऊर्जा राजेश्वर करंदीकर, इयत्ता 7वी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव KL Ponda high school, Dahanu. आमच्या वर्ग शिक्षिका व कवयित्री अनुपमा जाधव यांच्या पुस्तकाविषयी वाचनाचं महत्त्व सांगते. त्यांचे वहिवाट हे पुस्तक मी वाचले. प्रत्येकाच्या जीवनात दुःखे येतात, संकटे येतात, अपमानास्पद प्रसंग येतात, हे कवयित्रींना मान्य आहे. पण या दुःखांच्या नावाने रडत राहणे, कुढत राहणे, टाहो फोडणे, ऊर बसवणे हे कवयित्रीला मान्य नाही. हे असे करणे हे तिच्या ठायी असलेल्या सकारात्मक दृष्टिकोनाचाच परिपाक आहे हे लक्षात येते. अनुपमा जाधव यांनी आपल्या कवितांमधून मांडले आहे. मैत्रीण, आठवण, सखा, माय, मानस, माणूस, स्त्री, शाळा. कवयित्री अनुपमा जाधव यांना जीवनात येणाऱ्या सर्वच अनुभव कविता खुणखुणवताना दिसतात. वाहिवाटमधील कविता वाचताना कवयित्रीच्या ठायी असलेला आशावाद सतत जाणवतच राहतो. समाज सुखी, संपन्न व समृद्ध व्हावा अशी कवयित्रीची भावना. यात एकूण 52 कविता आहे. त्या सर्व कविता मला खूप आवडल्या आहेत. त्यात पहाटवेळ, दुष्काळ, पाणी, घड्याळ, चिमणी या कविता पण सुंदर आहेत. मी वहिवाट पुस्तक वाचले, त्यामधून मला खूप आनंद झाला. हे वहिवाट पुस्तक आपणही वाचावे. धन्यवाद.